हाय मित्रांनो, आज करते मी अख्खे अंडे शिजवल्याची अंडा कढी. त्यासाठी मी घेतलं आहे गरम मसाला वाटलेला, जो आपण चिकनला मटनला टाकतो ना तो. आलं लसूण पेस्ट घेतले एक चमचा, चवीनुसार मीठ घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता टाकल्याने काय माहिती आहे, उग्रस वास येत नाही चिकनला किंवा मटनला अंडा कढीला. दोन कांदे घेतलेत कापून, टमाटर घेतले दोन बारीक चिरून, तिखट लाल मसाला घेतला आहे मी एक चमचा मोठा, छोटा चमचा हळद घेतली आहे, छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे आणि ही अंडी घेतलीत मी सात आठ, ती शिजायला ठेवलेत. चला तर मग पुढची रेसिपी चालू करूया. कांदा, टमाटर आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगलं मी परतून घेतलं, जरा जास्त वेळ परतावं लागतं. आता त्यानंतर मसाले परतून घेते. मसाले सर्व मी तेलात परतून घेतलेत. रंग पण काय छान आला आहे बघा आणि सुगंध पण छान येतोय. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते एक तांब्या भरून आणि चांगलं शिजवून घेते. मग शेवटला अंडी सोडते. रंग काय छान आलाय बघा. आता मी याच्यात टाकते चवीनुसार मीठ. आता ह्याला चांगली उकळी येऊन मसाले चांगले शिजवून घ्यायचे, त्यानंतर मग अख्खी अंडी सोडायची. अंड्यांना आहे ना असं काटेरी असे होल करून घ्यायचे दोन तीन ठिकाणी, म्हणजे का मसाला चांगला लागतो त्यांना. ग्रेव्ही एकदम छान झाली आहे, घट्ट. आता मी त्यात अंडी सोडते. हे बघा, अख्ख्या अंड्याची अंडा कढी तयार. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.